तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मित्रांनो भुवनेश्वरीचं हे नाटकं चालूच असतं. मग बऱ्यापैकी अधिपती तिला इग्नोर करत असतो हे भुवनेश्वरीच्या लक्षात येतं. तर आता तिला थोडंसं वेगळंच वाटतं. ती आता सैरभैर होते आणि अजूनच नाटकं करू लागते. तर आता लगेच अधिपतीला म्हणते, अधिपती आम्हासनी माहीत आहे की तुम्हाला अक्षराबाईशिवाय करमत नाही. अहो सगळं सोडून द्या आणि जा की आणायला. एवढंच ना, ते आला की आम्हाला घराच्या बाहेर जावं लागेल. जाऊ आम्ही, काही टेन्शन घेऊ नका, पण त्यांना घेऊन या. त्यावर आता आधी लगेच अधिपती लगेच म्हणतात की नाही आईसाहेब, त्याची काही गरज नाही. अहो त्या अक्षराबाई खरंच लई चा चांगल्या मनाच्या आहे. खरंच त्यांचं मन खूप मोठं आहे. त्या कधीच कुणाला दुखावणार नाही. अहो आईसाहेब, तुम्ही नव्हतात ना, तुम्हाला शोधण्यासाठी त्यांनी किती जीवाचं रान केलं तुम्हाला माहीत आहे का? अहो खरंच त्या खूप चांगल्या आहेत. पण आता
भुवनेश्वरी लगेच म्हणते, अधिपती मग तुम्ही त्यांना घरी आणणार आहे का नाही हे सांगा. घरी आणणार आहे का नाही म्हणजे त्यांचंच घर आहे, त्या कधीही येऊ. आणि मला एक हेही कळलं आहे की ते त्या ओमक्याजवळ फोनही लावत होतात, कारण माझ्यासंग त्यांना बोलायचं होतं. पण माझा मोबाईल त्यांना सारखा बिझी सांगत होता. मला तेच कळत नाही नेमकं झालं आहे काय. आता मी हा मोबाईल घेऊन जातो आणि दाखवतो की आता फोन का लागत नाही. तर आता हे ऐकून दुर्गी भुवनेश्वरी आणि आजीला फार मोठा घाम फुटतो. आता भुवनेश्वरीला कळून चुकतं की अधिपती आणि अक्षराला वेगळं करण्यात काही अर्थ नाही, आपण त्यांना वेगळं करू शकणार नाही. इकडे आता अक्षरा ही शाळेत जाते आणि तिला त्या मॅडम सांगू लागतात की मी तुम्हाला जेव्हा दवाखान्यात घेऊन गेले होते तेव्हा भुवनेश्वरी मॅडम आणि अधिपती तिथे आले होते आणि त्या आवारामध्ये आले होते. त्यावर अक्षरा म्हणते ते तेथे कासाठी आले होते काय माहीत, कशासाठी आले होते काय माहिती. तर हो, आवारामध्ये मी बघितलं होतं असं त्या मॅडम म्हटल्या. तर मित्रांनो आता भुवनेश्वरी नेमकं पुढे काय करणार, कोणता डाव रचणार हे पुढील भागामध्ये नक्की बघू.